महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गणेश विसर्जनानंतर उल्हासनगर कॅम्प 4 मध्ये संतोषनगर येथील शिवसेना शाखेजवळ साईनाथ मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला झाला होता. या हल्ल्यातील मुख्य आरोपी अमला उर्फ अमोल सावंतसह त्याच्या दोन साथीदारांना विठ्ठलवाडी पोलिसांनी उज्जैनवरून परतताना अवंतिका एक्सप्रेसमधून ताब्यात घेतलाय. यश प्रमोद पांडे हा मित्र हर्ष गायकवाड आणि सोनू करोसिया यांच्यासह गणेश विसर्जन करून परतत होता. त्याचवेळी मागून आलेले राहुल ठाकूर उर्फ बाबू, तुषार गोडांबे उर्फ गोट्या, आमल्या सावंत आणि त्याच्या साथीदारांनी वाद उकरून काढला. सुरुवातीला किरकोळ शाब्दिक वाद झाल्यानंतर आरोपींनी फिर्यादीचा मित्र सनी कडरे याच्यासोबतच्या जुन्या वादातून चॉपर आणि काठ्यांनी हल्ला करत खून करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात हर्ष गायकवाड गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी यश प्रमोद पांडे यांच्या तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी आरोपी तुषार गोडांबे याला अटक केली होती. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे फरार आरोपी अमोल सावंत, राहुल ठाकूर आणि करण राजू वंश यांचा गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक BR Darade, police कर्मचारी रामदास मिसाळ, दिलीप चव्हाण, संतोष सांगळे, गणेश राठोड, चंद्रकांत गायकवाड व सागर मोरे यांच्या पथकाला उज्जैनवरून अवंतिका एक्सप्रेसने आरोपी येत असल्याची माहिती मिळाली होती. त्या आधारे बोरिवली येथे सापळा रचत एक्सप्रेस पकडली. पोलीस पथकाने मुंबई सेंट्रल येण्याआधी अमोल पांडुरंग सावंत, राहुल किशोर ठाकूर, करण राजू वंश यांना ताब्यात घेतलं. अधिक माहिती जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याकडून.
नमस्कार. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये विठ्ठलवाडी तपास पथक कार्यरत होतं. यातील प्रमुख तीन आरोपी जे आहेत ते घटना घडल्यापासून फरार होते. यांचा तपास जो आहे आपण घेत होतो. गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आम्ही तिन्ही आरोपींना आज रोजी ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेलं आहे आणि उद्या रोजी मान्य न्यायालयासमोर संबंधित आरोपींचा पोलीस कस्टडी ताबा जो आहे आपण घेत आहोत. अधिक तपास जो आहे तो विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. यातील एका आरोपीवरती या अगोदर 2 बॉडी ऑफेन्स दाखल होते. त्यांच्यावरती योग्य प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ते येणाऱ्या कालावधीत घेण्यात येणार आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.